नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आपल्याला मस्तपैकी भाजी बनवायची आहे. तर पहा, आम्ही आज काय घेतलेलं आहे भाजीला. आज आम्हाला म्हणजे भाजी काय करावा ते काही कळतच नव्हतं. दुपारपासून कविताचं मा चालू होत नाही, मग काय करावा. मग कविताचं म्हणणं झालं का ताई, आपण भरपूर दिवसात डांगर ठेवलेलं आहे, मग त्याची आपण भाजी करू.
तर आता म्हणजे हे डांगर काहून आम्हाला म्हणजे मला काहून वाटलं तर हे करावं म्हणून. तर हे आता आमच्या ताईने आणलं तर ताई उन्हाळ्यात सुट्ट्यात आणल्या होत्या तेव्हा डांगर एक म्हणजे त्यांची डांगराचे वेल होते खूप, तर त्यांनी आणलं तर मग मी वहिनीला म्हटले आज का आपण डांगरच करू. तर आता आम्ही मस्तपैकी डांगर करणार आहे. हा शंभू?
खायचं ना तुला? तर म्हणलं चला आता. आणि डांगराचं असं राहतं का समजा म्हणजे ताजं असलं तरी बी भारी लागत आणि नंतर बी आपण करू शकतो त्याला, तसं काही हा खराब नाही होत, काही नाही.
हा, आणि डांगर म्हणजे किती पण दिवस ठेवलं ना तरी चालतं, तर खायला एकदम भारी लागत. शंभू इकडे घरात नको जाऊ बाई.
कविताला 2-3 दिवसात चालू होत तिचं तयार डांगर करा म्हणून, पण म्हणलं मस्त याला पण होतं भाजीला. तर हे बघा असं मस्त असं डांगर निघलेलं आहे आणि भरपूर असं पक्क झालेलं आहे, कारण त्यामध्ये ना तर हे बा आपण कापलेलं आहे मस्त डांगर आणि एकदम म्हणजे असं आपलं पक्क झालेलं आहे, कारण हे बा बिया बी एकदम अशा निबर आहे.
म्हणजे निब्बर झालेलं आहे, म्हणजे डांगर एकदम मस्तपैकी पिकलेलं आहे आणि आपल्याला आता ही डांगर एकदम निब्बर पण झालेलं आहे.
आणि ह्या बिया जरा पण
आणि डांगर हे असं निब्बर झाल्याच्या नंतरच आपण भाजी केली ना एकदम मस्त लागतं खायला. डांगर उपवासाला पण चालतं, नवरात्रामध्ये म्हणजे आपण करू पण शकतोय नवरात्राच्या टायमाला.
हा कोणत्या बी नवरात्र हा नवरात्रात बी चालत तसं बी. आणि एकदम डांगराचं असं आहे का कोणत्या बी सीझनला ठेवा, उन्हाळ्यात, पानकाळ्यात, हिवाळ्यात कधी बी आपल्याला कधी बी खायला भेटतं. स्टोअर करून जर आपण ठेवलं ना तर एकदम भारी लागतं. फक्त आपल्याला ते असं मधलं व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि कोणी कोणी काय करतं, हा जो पाठीमागचा भाग राहतो ना तो काही काही आवडत नाही, मग ते काही काही काढून टाकीते, पण आम्हाला आवडतो ना तर आम्ही तसंच ठेवणार आहे. एवढं आहे, थोडं जास्त टाइम लागतो शिजायला, पण मग एकदम भारी लागत.
आणि पण मग डांगर किती मस्त लागतं खायला.
ते कटर घे बरं, त्यातनं आपण सोलून पाहू.
निघेल का त्यानं?
हा पाहू ना, चकले चकले होतील ना.
नाही हा बारीक होत असलं तर होईन का?
हा होईन.
मी तुमच्याकडे कापून देते, तुम्ही ते का.
हा हे काय बारीक बारीक होईल, पण मग पटकन शिजन ग, तसं तरी मग टाइम लागेल.
हा ना. आणि आज वारं लई सुटलं, आता पावसाचे दिवस तसे पण चालू झालेले.
आणि आता परत आपण ह्या बिया काय करू, तशाच ठेवू. या जे एकदम भारी अशा बिया निघलेल्या आहे आणि पाऊस पडायच्या टायमाला आहे ना अशा मस्त लावून द्यायच्या.
हा, आणि पाऊस पडला का मग लावून देऊ.
परत मग आपल्याला जेवढे म्हणून तेवढे सोमपापडी ते.
सोनपापडी कुठे गेली? सोनपापडी दिसत नाही.
तर पहा आपण आहे ना एकदम असं बारीक असं डांगर आपल्याला कापून घ्यायचंय आणि थोडं जडला जातं कापायला, कारण त्याचे पाठीमागचा जो भाग राहतो का तो जास्त निबर राहतो, मग शिजायला टाइम लागतो. आणि एकदम आपण असं बारीक बारीक फोडी करून घ्यायले. आणि आपल्याला आहे ना आता एवढंच कापायचं आहे, बाकीचं आहे ना नंतर करू आपण. एवढं खाल्ल्या पण नाही जाणार, त्यासाठी एवढंच आता आपल्याला मस्त एवढं कापून घ्यायचंय. आणि या बिया मी एकदम व्यवस्थित ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला लावायला पास पान काय काम आहे. तर कविता चालू आहे तिकडं आता चुलबिल पेटायचं काम.
चला तर आता आता आमची मस्तपैकी चूल म्हणजे आम्ही आधीच पेटवली होती, कारण की आम्ही आधी चपात्या पण केलेल्या आहे त्याच्यावरती. आणि आता आम्हाला डांगराची भाजी करायची आहे मस्त. तर आता आपण कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला आहे ना शेंगदाणे भाजून घ्यायचे.
या शेंगदाणे टाकलेले आहे आपण, आपल्याला एकदम मस्त याला भाजून घेऊ.
तर पहा, आता आपण मस्तपैकी आता कढई पण आपली तापलेली आहे आणि डांगर आहे ना, याच्यात मी चांगलं आता पाणी टाकून घेते आणि आपल्याला धुवून घ्यायचंय चांगलं. चांगलं धुवून घेते आता त्याला आणि आपल्याला आता लगेच फोडणीला टाकायचंय.
फोडणीला लसूण टाकलं होतं ना?
नाही. कढईमध्ये मी आता तेल टाकलं आणि कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली आहे एकदम बारीक अशी आपल्याला, कारण कोथिंबीरने एकदम भारी अशी चव लागते आपल्या डांगराची. तर तेल बी मस्त तापलं आणि आता मी जिरे टाकी दे. जिरे आता मस्त आपले तडतडलेले, आपल्याला ना कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळद ते सगळं व्यवस्थित हे परतून झालं का आपल्याला आहे ना त्यामध्ये डांगर लगेच टाकून द्यायचंय.
फराळाला म्हणजे फराळाच्या डांगर केलं ते पण लय मस्त लागतो.
त्याला म्हणजे फक्त आपण तूप टाकीतो, तुपामध्ये एकदम भारी होतं.
पण हा, तूप आणि शेंगदाणे, तूप मीठ आणि शेंगदाणे एकदम मस्त.
हा, ते बी मस्त, ते लय भारी लागत.
ते पण एखाद्या दिवशी व्हिडिओला दाखवू आपण. हम्म.
याला कसं हळद जिरे ते राहते ना, हे पण एकदम भारी लागत.
पण डांगर आणि बाजरी भाकर एकच नंबर लागत जास्त खायला. शंभू
पहा आता आपलं तेला मिठात म्हणजे जिरे आपण हळद ते टाकलेली, कोथिंबीर, आणि मी आता वरून थोडंसं मीठ टाकणार आहे. एक चमचाभर मीठ टाकलं मी आधी आणि नंतर थोडंसं याच्यामध्ये बी टाकून घेणार आपण मसाल्यात. पण मग मिठाने कसं थोडंसं पाणी सुटन आणि आपल्याला पाणी टाकायची गरज नाही पडत. मग पाणी जर टाकलं ना तर मग एवढी अशी चव येत नाही. त्यासाठी आपण आहे ना मस्त त्याला मिठातच परतून घेणार आहे आणि झाकण जर ठेवलं ना थोडा वेळ मस्त पाणी सुटतं आणि एकदम भारी असं शिजतं आपलं डांगर मग. आणि आपली ही एक पद्धत झाली समजा तिखट म्हणजे कोरडं डांगर करण्याची. तर कोणी कोणी कसं करतं, गोड डांगर करतं समजा, हे असंच बनवायचं, फक्त थोडी साखर टाकली का मिरची न टाकता साखर टाकायची, ती बी एकदम भारी लागते. आम्ही तुम्हाला दाखवूच म्हणा ती पण, तशी पण रेसिपी एकदम भारी लागते आणि तुम्ही बी करून बघा, एकदम भारी लागन. तर आपलं आता हे मस्त तेला मिठात परतलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यावर आता मस्त झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मग वाफेवर एकदम मस्त शिजन त्या.
जिऱ्याचा डबा घ्या ना. तर हे पहा, आपण आता इकडे मसाला पण काढलेला आहे डांगराची भाजीसाठी आणि आपलं आत्ताच तिकडे डांगर परतायला टाकलेलं आहे चुलीवरती. आणि आपण शेंगदाणे, जिरे, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तिकडे किती मीठ टाकलं ते?
एक चमचा मी टाकेले आणि अर्धा टाक अजून, म्हणजे मग थोडं जास्तच, कारण डांगर आधीच गुळमट राहतं आणि मग थोडंसं मीठ जास्त टाकायचं.
तर हे पहा, हा, आणि मिरच्या आपण डांगराला जास्तच घालायला लागत्या, म्हणजे ते गोड राहतं आधीच, मग त्याच्यामुळे चांगलं तिखट आणि चरचरीत तर डांगर एकदम भारी लागतं खायला.
हा, गुळमट राहतं ना ते.
आपण गोड बी करू एखाद दिवशी डांगर, मस्त लागत ती बी.
तर आता हे लगेच मसाला वाटून घेते पाटीवर.
आणि आपण मोठं डांगर कापेलाच आहे ना, तर मग करून बघू, एकदम भारी लागत होतं.
अरे दे बाई आपण पाट.
तर 2-5 एक मिनिटं झालेले आणि आपलं डांगर पहा किती मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला. मिठाचं मस्त पाणी सुटत राहतं. तर आपण कोणती बी भाजी म्हणजे कोरडी भाजी जर करायची असली ना तर त्याला पाणी न वापरता जर केली ना तर ती एकच नंबर लागते. आपण जी रशाची भाजी करतो त्याला तर आपण पाणी टाकतच राहतो, पण शिजायला जर पाणी नाही टाकलं ना तर ती एकदम भारी अशी म्हणजे एकदम अलगच चव देते त्याची. तुम्ही ही ट्रिप वापरून पहा, एकदम भारी सोपी आहे. आणि तर कविताने मी आता मस्त मसाला वाटून आणलेला आहे. का तर तू पाट्यावर वाटणार होती ना?
पाटीवर वाटणार होती, पण शंभू तिथं किती काय खेळत होते, त्यांना वर टाकून टाकलं कोण.
हा ना.
मी वारं पडलं होतं आणि मिक्सर मधूनच काढून आणला.
मिक्सर मध्ये काढला का? थोडा आवडतो बरं काढला ना.
हा, पाटेवर तिथं अलगच राहते.
हा ना,
पोरं काय नाही खेळते.
त्यानं कुठं टाकलं पण आता परत साफ शोधावं लागेल तो आपल्याला. तर हे बा एकदम मस्त असा आबडधोबड मसाला काढून आणलेला आहे कविताना मिक्सर मधून. तर आपल्याला हे टाकून द्यायचा आहे लगेच मसाला, कारण आपलं डांगर असं मस्त शिजलेलं आहे आता थोडंसं, आणि जे थोडंसं राहिलेलं आहे ना ते मसाल्यामध्ये शिजून जाईल.
शंभू काय चालू आहे? दोन घ्या ना भांडे.
तर आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून आहे ना पूर्ण मसाला आहे ना टाकून घ्यायचा आहे. म्हणजे मग जे आपण मसाला केलेला काढलेला राहतो ना तर तो बी असा आपला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. तर मग कच्चापणा लागत नाही कोणत्या बी भाजीला. थोडं चांगलं मसाला टाकल्यानंतर आहे ना जास्त भाजी शिजून दिली पाहिजे किंवा उकळून दिली पाहिजे.
आणि शेंगदाण्याची भाजी जर असली ना आपली पिवळी तर चांगली भाजी अशी एकदम मस्त पैकी उकळून द्यायची आणि भाजीला अलगच मस्त चव येते.
तेव्हा मग आणि शेंगदाण्यात कच्चापणा आहे ना निघून जात राहतो सगळ्यात मेन म्हणजे.
शंभू कोण भांडे आदळून राहिले, इकडे चाल ना.
तर हे बा थोडंसं पाणी आणून टाकते तुम्ही, म्हणजे मग थोडंसं राहिलेलं आहे जे काही शिजायचं तर ते व्यवस्थित डांगर आपलं शिजून जाईल. आणि रशाचं डांगर एकदम थोडंसं मस्त लागतं, कोरडं बी एकदम भारी लागतं. तर पहा आपल्या डांगराला पण थोडीशी उकळी आलेली आहे आता आणि शिजलेलं पण एकदम मस्त आहे. बघा मी तुम्हाला दाखवते आता.
वाराला सुटलं.
हा ना, हे बा पूर्ण असं एकदम शिजलेलं आहे आणि एकदम असं म्हणजे पटकन शिजतं. जास्त थोडंसं जास्त जाळ लावला ना एकदम 2-5 मिनिटात आपलं डांगर शिजून गेलेलं आहे आता. आणि आता लगेच खायला बी तयार झालेलं आहे. तर पहा हे किती मस्त असं म्हणजे एकदम अलग आहे. आणि तुमच्या तिकडं काय म्हणते या समजा डांगरला आम्ही डांगरच म्हणतो, तुमच्या तिकडं थोडंसं वेगळं काही नाव असेल तर तुम्ही आम्हाला सांगा की तुमच्या तिकडं काय म्हणते. आणि हे डांगर आहे ना फक्त म्हणजे समजा खेडेगावात तिकडं असं जास्त करून सिटीत काय खायला भेटत नाही जास्त करून म्हणजे सिटीतल्या लोकांना, त्यामुळं ते गावाकडे आले का तर मग त्यांना हे असे पदार्थ खायला आवडते.
आणि आपल्या इकडं कसं खेडेगावात आपण कंटिन्यू म्हणजे पावसाळ्यात तर कायमच राहतं आणि तसं बी आपण जास्त करून वावरात लावेल राहतं. मग आपण घरामध्ये म्हणजे ठेवून दिला ना तर ते खराब होत नाही, काहीच नाही. ठेवलं ना असं म्हणजे फक्त दमट वातावरणात नाही ठेवायचं, असं खुल्या हवेत जर ठेवलं ना तर ते 2-3 महिने सहज राहतं. आणि कधी बी आपल्याला समजा वाटलं खावा तर करून खायचं, एकदम भारी लागतं. आणि त्याचे आपण गणे बी करू शकतो, समजा धपाटे बी करू शकतो, गोड डांगर बी करू शकतो, तिखट बी करू शकतो. म्हणजे असे 2-3 प्रकार त्याच्यामध्ये तर ज्याचे आपण बनवू शकतो अलग अलग प्रकारचे.
तर आता मस्तपैकी आमचं डांगर झालेलं आहे. तर आता वारं लय सुटलं.
आज वारं तर लय सुटलं बाई.
डांगराला उकळी आली असेल ना?
हा, हे काय उकळी आली आपल्याला, शिजलेला पण आहे ते.
हा ना. तर तुम्हाला आमचा म्हणजे डांगराची भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडची पद्धत कशी आहे डांगराची? कोणी म्हणजे कोरडं पण डांगर करते, कोरडं पण एकदम मस्त लागतं खायला.
तेव्हा थोडीशी कोथिंबीर ठेवेल होती, ती आता वरून आपण टाकून देणार, म्हणजे मग कशी चव एकदम भारी येते त्याची कोथिंबीरीनं. अगोदर काही टाकली होती फोडणीला, पण नंतर वरून टाकून देते थोडीशी.
तर आता आपली मस्तपैकी डांगराची भाजी झालेली आहे आणि तुम्हाला आमच्या डांगराची भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
धन्यवाद.
धन्यवाद.